14 एप्रिलनिमित्त नाशिक येथे शालिमार शिवाजी रोड या ठिकाणी राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महान शेतकरी कष्टकरी सोशल असोसिएशनतर्फे राष्ट्रध्वज मानवंदना देण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल पठाडे, राहुल जाधव, शुभम साबळे, अनिता सोनवणे, सिद्धार्थ जाधव, राहुल बोध, अमोल, त्याचप्रकारे संस्थेचे सभासद उपस्थित होते. हा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा झाला आहे. यावेळी रमाबाई आंबेडकर हॉस्टेलमधील विद्यार्थी देखील यांनी देखील या लाडूचा आस्वाद घेतला आणि चांगली अशी प्रतिक्रिया देखील दिली. त्याचबरोबर ॲडव्होकेट अमोल पठाडे यांनी यावेळेस मनोगत व्यक्त करताना सांगितले की ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली होती की मी प्रथम भारतीय, अंतिमतः भारतीय, अशा प्रकारचा भारत जर आपल्याला घडवायचा असेल तर त्यांनी आपल्याला भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकामध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष, गणतंत्र, लोकशाही घडवण्याचा जो नागरिक घडवण्याचा आपल्याला संदेश दिलेला आहे, त्या प्रकारचा नागरिक आपण जर घडू शकलो तर आपण खऱ्या अर्थाने हा देश एक राष्ट्र निर्माण करू शकू. ह्या देशामध्ये एक राष्ट्र निर्माण करता येईल आणि हे राष्ट्र एक विकसित राष्ट्र असेल. परंतु अलीकडे आपल्याकडे जे धर्माच्या नावावर राष्ट्र निर्माण करण्याचे जे सुरू आहे, अशा प्रकारचं राष्ट्र आपल्या देशामध्ये होणार नाही. कारण आपल्या देशाकडे जाती, धर्म, पंथ, अनेक संप्रदाय, आर्थिक विषमता, गरिबी अशा प्रकारची विषमता असताना आपल्या देशामध्ये कुठल्याही एका धर्माचं राष्ट्र निर्माण होणे ही गोष्ट शक्य नाही. म्हणून आपण सर्व भारतीय नागरिकांनी भारतीय संविधान समजून घेतलं पाहिजे आणि भारतीय संविधानाच्या प्रमाणे अंमलबजावणी करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं सरकार, कुठल्याही पक्षाचं सरकार जरी असेल तर आपण सर्वांनी भारतीय नागरिक होऊन एकत्र येऊन या देशाच्या विकासासाठी आपण कार्य केलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका ॲडव्होकेट अमोल पठाडे यांनी मांडली आणि त्यांनी आपण प्रथमतः भारतीय आहोत आणि अंतिमतः भारतीय आहोत अशा प्रकारची भूमिका घेऊन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रध्वज मानवंदना दिली. यावेळी सर्व मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी उपस्थित नागरिकांनी देखील या कार्यक्रमाचे एक वेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचे स्वागत केले आणि सर्वांनी या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारची जी महान शेतकरी कष्टकरी सोशल असोसिएशनतर्फे जे आम्ही भारताचे लोक बोलतोय अशा प्रकारचे अभियान सुरू आहे, त्या अभियानांतर्गत देखील या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. अशा प्रकारची मनोगत देखील ॲडव्होकेट अमोल पठाडे यांनी.